नमस्कार शेतकरी मित्रांनो, 22 जुलै ते 25 जुलै दरम्यान महाराष्ट्रातील सर्वत्र परिसरामध्ये मोठ्या पावसाचे वातावरण निर्माण होऊन भयंकर अतिवृष्टी सदृश पाऊस होणार आहे. राज्यातील 30 जिल्ह्यांमध्ये मोठा वादळी वाऱ्यासह पाऊस हा आपल्याला 22 ते 25 जुलै दरम्यान हा पुन्हा एकदा झालेला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊया हा पाऊस राज्याच्या नेमक्या कोणत्या जिल्ह्यांमध्ये होणार आहे याविषयी सविस्तर माहिती. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपले व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता 22 ते 25 जुलै दरम्यान संपूर्ण विदर्भामध्ये मोठ्या पावसाला सुरुवात होणार आहे. अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिम एकंदरीत सर्वच विदर्भात मोठा पाऊस हा या दरम्यान होणार आहे. तसेच मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव या भागात देखील आपल्याला मोठा पाऊस जुलैच्या शेवटी म्हणजेच 22 जुलै ते 25 जुलै दरम्यान हा होणार आहे. तसेच या पावसात आपल्याला वादळी वाऱ्याचं प्रमाण देखील काहीसं जास्तही पाहायला मिळू शकतं. त्यासोबतच मध्य महाराष्ट्रात पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, नगरच्या भागात देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा आपल्याला 22 जुलै ते 30 जुलै दरम्यान हा झालेला पाहायला मिळणार आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, कोकणपट्ट्यात आज उद्या देखील पाऊस हा होणार आहे. तसेच 22 जुलै ते 25 जुलैच्या दरम्यान पावसाचा जोर हा वाढलेला पाहायला मिळेल. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या भागांमध्ये मोठा पाऊस आपल्याला 22 जुलै ते 25 जुलै दरम्यान हा झालेला पाहायला मिळणार आहे. तसेच मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रात देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळणार आहे. यामध्ये नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या परिसरात आपल्याला 22 ते 25 जुलै दरम्यान हा पाऊस झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, एकंदरीत जर पाहायचं झालं तर 22 ते 25 जुलै दरम्यान राज्यातील बहुतांश भागांमध्ये हा पावसाचा जोर हा आपल्याला वाढताना पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्याबरोबर इतरांना पण शेअर करा व आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.